विद्यार्थिनींनो, मागील तासिकेमध्ये म्हणजेच दिवाळीच्या पूर्वी आपण दोन कॅरेक्टर बघितले आहे. एक पंडित विष्णू नारायण भातखंडे आणि दुसरं किशन महाराज. आणि या दोन कॅरेक्टरवरच तुमची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा होणार आहे, युनिट टेस्ट 25 मार्काची. एकूण 13 प्रश्न राहणार आहे. त्यातले 12 प्रश्न 2-2 मार्काचे राहणार आहे, म्हणजे 12 दुने 24 आणि एक प्रश्न 1 मार्काचा, असं 25 मार्कांची 13 प्रश्नांची प्रथम घटक चाचणी तुमची राहणार आहे. प्रथम घटक चाचणीमध्ये तुम्हाला जीवनचरित्र आणि तुम्हाला एक मिनिट, दोन जीवनचरित्र, एक पंडित विष्णू नारायण भातखंडे आणि पंडित किशन महाराज या दोन चरित्रांवरती तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह राहणार आहे. आता हे मागील तासिकेमध्ये आपल्याला दोनही चरित्र आपण शिकून झालं आहे, परंतु तरी या तासिकेमध्ये आपण काही व्याख्या, डेफिनेशन्स बघणार आहोत. तर संगीत शिकत असताना सुरुवातीला संगीत, प्रत्येक स्वर म्हणजे काय, नाद म्हणजे काय, स्वरांचे प्रकार हे आपण मागील तासिकेमध्ये जेव्हा सुरुवातीच्या तासिकेमध्ये बघितल्यात, परंतु आपण परत जे 12वीचे पुस्तक महाविद्यालयामध्ये मिळत नाही, पुस्तकाच्या दुकानांमध्येही मिळत नाही आणि म्हणून जेवढा अभ्यासक्रम आपल्याला मी PDF पण तुम्हाला पाठवलं होतं, तर ते PDF जे आहे ते पुस्तक म्हणजे त्यातील जी माहिती आहे ती जशीच्या तशी तुम्ही एका वहीमध्ये लिहून घ्यायची आहे. तर आजच्या तासिकेमध्ये आपण काही डेफिनेशन्स, काही व्याख्या बघणार आहोत. तर एक आहे स्वर. कायम उंचीच्या स्थिर कर्णमधुर रंजक नादास स्वर असे म्हणतात. म्हणजे कानाला जो सुमधुर आवाज, मधुर म्हणजे सुंदर, चांगला आवाज जो ऐकायला येतो, जो नाद ऐकायला येतो त्याला म्हणतात स्वर. आता दुसरी नाद, संगीत उपयोगी ध्वनीस नाद असे म्हणतात. आता संगीत उपयोगी, आता आवाज म्हणजे स्वर, पण तो स्वर, आवाज म्हणजे काय झाला स्वर, पण स्वर तो कसा असला पाहिजे, तो आवाज कसा असला पाहिजे, कानाला मधुर वाटला पाहिजे. जो कानाला मधुर वाटतो, भांडं पडलं आवाज आला, पण कानाला मधुर वाटलं का नाही, मग तो स्वर होणार का नाही. तसंच जो आवाज आला, आवाज म्हणजे स्वर म्हणजेच नाद, मग नाद पण तसाच की नाद म्हणजेच आवाज, आवाज म्हणजेच ध्वनी. भांडं पडलं तो आवाज आला, पण तो संगीत उपयोगी असला पाहिजे, तो जो ध्वनी आहे तो संगीत उपयोगी असला पाहिजे आणि म्हणजेच जो संगीत उपयोगी ध्वनी आहे त्याला शास्त्रीय संगीतामध्ये नाद असं म्हणतात. आता तिसरा आहे स्वरांचे प्रकार.
आता स्वरांचे प्रकार, तर स्वरांचे प्रकार किती आहेत? 3 आहेत. शुद्ध स्वर, विकृत स्वर, 2 प्रकार आहेत. त्यामध्ये विकृत स्वरांमध्ये आणखी 2 प्रकार आले. पहिला आहे शुद्ध स्वर, दुसरा आहे विकृत स्वर. शुद्ध स्वर कुठले आहेत? मी या आधीच्या तासिकेमध्ये तुम्हाला सांगितलं आहे, परंतु परत एकदा आपल्याला ते बघायचं आहे. शुद्ध स्वर 7 आहेत. कुठले आहेत सांगू शकता? आठवून बघा. सारे गम प ध नि. त्यानंतर विकृत स्वर. विकृत स्वर 2 प्रकारचे आहेत, कोमल स्वर आणि तीव्र स्वर. आता पुढे त्यांनी दिलेलंच आहे की कोमल स्वर किती आहे, तीव्र स्वर किती आहे. मी शिकवलं आहे, पण परत आपण रिव्हिजन करतोय. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे की स्वरांचे 2 प्रकार आहेत. एक आहे शुद्ध स्वर, दुसरा आहे विकृत स्वर. 4 नंबर आहे स्वरांची शास्त्रीय नावे अशी आहे. आता हे आपल्याला पाठच करायचं आहे. पाठ म्हणजे लक्षातच राहतं की त्याचा सुरुवातीचा जो शब्द आहे त्या स्वरावरूनच त्या स्वराचा फुल फॉर्म लक्षात येतो. सा म्हणजे षडज, रे म्हणजे रिषभ, ग म्हणजे गंधार, म म्हणजे मध्यम, प म्हणजे पंचम, ध म्हणजे धैवत, नी म्हणजे निषाद. आता रिषभ म्हटलं की रे लक्षात ठेवायचं, षडज म्हटलं की सा, प म्हटलं की पंचम म्हटलं की प. आता शुद्ध स्वर म्हणजे काय? जे स्वर आपल्या स्थानावर कायम असतात त्यांना शुद्ध स्वर असे म्हणतात. शुद्ध स्वर 7 आहेत, सारेगम पधनी. त्यानंतर विकृत स्वर. जे स्वर आपल्या नियतस्थानाहून कमी किंवा अधिक उंचीवर जातात त्या स्वरांना विकृत स्वर असे म्हणतात. विकृत स्वर 2 प्रकारचे आहेत, एक कोमल स्वर आणि दुसरा तीव्र स्वर. आता कोमल स्वर, जे स्वर आपल्या नियतस्थानाहून कमी उंचीचे जाणारे असतात त्या स्वरांना कोमल स्वर असे म्हणतात. आता त्याची खूण काय? स्वराच्या खाली आडवी रेषा. एकूण शुद्ध स्वर आहेत 7, विकृत स्वर आहे. आता हे झाले 7, 7 आणि एकूण स्वर किती आहेत मी सांगितलं होतं की 12. 12 पैकी 7 स्वर शुद्ध आहे. मग विकृत स्वर किती असणार? 5. मग 5 पैकी 4 स्वर आहेत कोमल स्वर. कुठले स्वर आहेत 4? कोमल स्वर, रेगधनी. मग आता एकच उरलेला आहे. जे स्वर आपल्या नियतस्थानाहून उंच जाणारे असतात त्या स्वरांना तीव्र स्वर असे म्हणतात. कुठला स्वर आहे मग? एक म. त्या तीव्र स्वराची खूण काय? डोक्यावर उभी रेषा. म्हणजे आता एकूण स्वर किती आहेत? 12. 12 पैकी शुद्ध स्वर किती आहेत? 7. आता 12 पैकी 7 गेले, 5 राहतात. विकृत स्वर. विकृत स्वरांमध्ये 2 प्रकार आहे, कोमल स्वर आणि तीव्र स्वर. मग कोमल स्वर किती आहेत? 4, रेगध्वनी. आणि एक तीव्र स्वर आहे तो आहे कुठला आहे? म. तो किती आहे? 1. म्हणजे 4 आणि 1 5, 5 आणि 7 12. शुद्ध स्वर, कोमल स्वर, तीव्र स्वर असे सर्व मिळून एकूण 12 स्वर आहेत. मग शुद्ध स्वर 7, कोमल स्वर 4, तीव्र स्वर 1 असे एकूण किती झाले? 12 स्वर. आता सप्तक. सप्तक म्हटल्याबरोबर आपल्याला 7 लक्षात येतं. तर सारे गम पधनी या क्रमाने येणाऱ्या स्वरसमूहास सप्तक असे म्हणतात.
सप्तकामध्ये 7 शुद्ध, 4 कोमल, 1 तीव्र अशा 12 स्वरांचा समावेश असतो. आता सप्तक म्हणजे काय, तर आपण म्हणतो 7 स्वर, ते बरोबर आहे, सप्तक म्हणजे 7 स्वर. पण एका सप्तकामध्ये किती स्वर असतात, तर 7 असतात असं नाही, एका सप्तकामध्ये 12 स्वर असतात. आता ते कसं, जेव्हा आपण कॉलेजमध्ये येऊ तेव्हा तुम्हाला प्रत्यक्षात मी शिकवणार की 12 स्वर कुठले आहेत. जसं 12 स्वर तर आपण शिकलो की शुद्ध स्वर 7, कोमल स्वर 4, तीव्र स्वर 1, असे एकूण 12 स्वर आहे. पण हार्मोनियमवर कसे आहेत, हार्मोनियमचे सप्तक 3 प्रकारचे ते वेगळे. आता सप्तके ही 3 प्रकारची आहेत, एक मध्यसप्तक, मंद्रसप्तक आणि तारसप्तक. आता मध्यसप्तक मूळ नैसर्गिक आवाजात गायला जाणाऱ्या स्वर समूहास मध्यसप्तक असे म्हणतात. म्हणजे सारे ग म प ध नि सा असं आपण म्हटलं, त्या स्वराच्या वर पण पॉइंट नाही आहे, खाली पण पॉइंट नाही आहे, म्हणजे ते झालं मध्यसप्तक. आता मंद्रसप्तक, आता मंद्रसप्तकामध्ये दिलेलं आहे की मूळ नैसर्गिक आवाजापेक्षा खालच्या आवाजात गायल्या जाणाऱ्या स्वरसमूहास मंद्रसप्तक असे म्हणतात. चिन्ह आहे स्वराच्या खाली टिंब. आता यांनी उदाहरण म्हणून नी दिलेलं आहे. आता जसं आपण मध्यसप्तकातलं म्हटलं सारे ग म प ध नि सा, सारे ग म प ध नि, बस. पण मंद्रसप्तक म्हणजे त्या स्वराच्या खाली पॉइंट, म्हणजे सा सा नी ध खाली म्हटलं आपण त्या साच्या. मग जेवढा आपण खाली स्वर म्हणत जाऊ तेवढ्या प्रत्येक स्वराच्या खाली एक एक पॉइंट द्यायचा आहे. स्वराच्या खाली पॉइंट म्हणजे त्या साच्या खाली स्वर म्हणणे. त्याच्याच अपोजिट, त्याच्याच विरुद्धच आहे तारसप्तक. मूळ नैसर्गिक आवाजापेक्षा उंच आवाजात गायल्या जाणाऱ्या स्वर समूहास तारसप्तक. तारे कुठे असतात? आकाशात. आकाश कुठे आहे? वर. म्हणजे स्वराच्या वर पॉइंट देणे म्हणजे तारसप्तक, म्हणजेच ते आपल्याला वर म्हणायचे आहे. मध्यसप्तकाच्या वर आपल्याला जे स्वर म्हणायचे असतात त्यांना म्हणतात तारसप्तक. म्हणूनच तारसप्तक वर, तारावर असतात, तर म्हणून स्वराच्या वर पॉइंट द्यायचा आणि म्हणूनच ते वर म्हणायचं. मंद्र म्हणजे खाली म्हणायचं आहे आणि म्हणून मध्यसप्तकाच्या खाली म्हणायचं आहे, म्हणून त्या मंद्र सप्तकाची खूण आहे स्वराच्या खाली पॉइंट. खाली पॉइंट म्हणजे खाली म्हणणे, वर पॉइंट स्वराच्या म्हणजे वर म्हणणे, कुठेच पॉइंट नाही म्हणजे ते स्वर खाली आणि वर न म्हणता मध्ये म्हणणे म्हणजे मध्यसप्तक झाला. लक्षात आलाय? 3 प्रकार आहेत, मंद्र, मध्य आणि तार. मध्य म्हणजे मध्ये, मंद्र म्हणजे खाली, तार म्हणजे वर. मंद्र, मध्य आणि तार. बघा इथे कीबोर्ड दिलेला आहे, खालचे स्वर, मधले स्वर आणि वरचे स्वर. आजच्या तासिकेमध्ये आपण इथपर्यंत, आजच्या तासिकेमध्ये स्वर बघितला, नाद म्हणजे काय, स्वरांचे प्रकार बघितले, स्वरांची शास्त्रीय नावे बघितली, शुद्ध स्वर, विकृत स्वर, विकृत स्वरांमध्ये 2 प्रकार आहेत, कोमल स्वर, तीव्र स्वर.
त्यानंतर सप्तक बघितलं. सप्तक म्हणजे सारेगमपधनी, परंतु एका सप्तकामध्ये 12 स्वर असतात. आणि आता हार्मोनियमचे सप्तक, हार्मोनियमचे 3 प्रकारचे सप्तक असतात. एक मध्यसप्तक, मंद्र आणि मध्य तार सप्तक. मंद्र सप्तक म्हणजे स्वराच्या खाली आपण संगीत शिकतोय, तर प्रत्येक वेळा स्वर शिकतो, संगीत शिकतो म्हणजे काय, स्वर शिकतो. मग स्वराच्या खाली पॉईंट म्हणजे मंद्र, स्वराच्या वर पॉईंट म्हणजे तार सप्तक. आणि कुठेच पॉईंट नाही, स्वराच्या खाली पॉईंट नाही, स्वराच्या वर पॉईंट नाही, म्हणजे ते झाले मध्यसप्तक. असे सप्तकाचे 3 प्रकार आहेत. आणि हार्मोनियमवर कीबोर्ड दाखवला आहे, खालचे स्वर वाजवले म्हणजे ते झालं मंद्र सप्तक, मधले स्वर वाजवले कीबोर्डवर ते झालं मध्यसप्तक, आणि वर वाजवले म्हणजे ते झालं तार सप्तक. त्याच्यामध्ये पण बघा वरच्या जे ॲरो करून दिलेले आहेत खाली, तर वरच्या 5 बटना काळ्या आणि खालच्या किती 7 बटना, 7 आणि 5 12, म्हणजे हे झालं एक सप्तक, म्हणजे हे मंद्र सप्तक झालं. परत पावरच्या 5 बटना, खालच्या 7, 7 आणि 5 12, म्हणजे हे जे 12 स्वर दिलेले आहे हे 12 स्वर म्हणजे त्यात शुद्ध 7 स्वर, कोमल 4 स्वर आणि तीव्र 1 स्वर असे 12 स्वर येतात. आणि तारसप्तक दिला आहे शेवटी, म्हणजे ते वर वाजवायचं आहे, त्यामध्ये पण 12 स्वर म्हणजे 12 1 12, 12 2 24, 12 3 36, अशा 36 बटना, असे 36 कीबोर्ड तिथे कीज दिलेले आहे त्या एका कीबोर्डवर. आणि जेव्हा आपण खालचे स्वर वाजवतो तेव्हा ते मंद्र सप्तकातले वाजवले जातात, वरचे स्वर वाजवतो तेव्हा तार सप्तकातले, आणि आपल्याला मध्ये म्हणायचं असते तर ते मध्यसप्तकामधले स्वर वाजवले जातात. बाकी पुढील तासिकेमध्ये बघू.